उस्मानाबाद जिल्ह्यात उष्णतेची तीव्र लाट पसरली असून सूर्य आग ओकू लागला आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. उन्हाचे चटके तीव्र असल्याने रस्ते निर्मनुष्य झाले असून उन्हापासून बचाव करण्यासाठी लोक टोपी, रुमाल बांधून फिरत आहेत. ऊन असल्याने थंडावा मिळावा यासाठी लस्सी, शीतपेय पिण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे.
उन्हाळा खूप वाढलेला आहे. अंगाची लाही लाही व्हायला लागलेली आहे. चक्कर येणे, घाम येणे, पोटात रखरख करणे, त्यामुळे लोकांना थंड हवा आहे. तर आम्ही गेली पंचावन्न ते साठ वर्ष लोकांच्या सेवेमध्ये आहेत. लस्सी हा आमचा साठ वर्ष झाला बिझनेस आहे. लस्सी पिल्यानं, लस्सी म्हणजे दही, दह्यापासून बनलेली लस्सी, दही दूध हे अमृत आहे, अमृतासमान आहे. त्यामुळं लस्सी पिल्यानंतर जो फायदे होते ते दुपारी जेवणाची गरज नाही. लस्सी पिल्यानंतर इतकं थंड वाटतं की दुपारी एकदम आराम करावा असा वाटतो आणि तुम्हाला गरम रखरख व्हायची अजिबात म्हणजे हे होत नाही, गरम बिलकुल होणार नाही.
उस्मानाबाद शहरात यंदा तापमान भरपूर वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं माणूस प्रत्येक माणसाच्या म्हणजे उन्हाची दक्षता म्हणून टोपीचा वापर, गॉगलचा वापर हे सर्रास करतात. आणि आम्हालाही आता काही कामं करायची असतील तर आम्ही संध्याकाळी पाच नंतरच हे काम करतो. म्हणजे घरगुती काम असेल किंवा बाजारात जाणं असेल तर हे सगळे काम आम्ही पाचच्या नंतरच करतो. कारण यंदा ऊन जास्त असल्यामुळं कंटिन्यू पाणी पिण्यात येणं आणि ज्यूस, थंड ताक, मठ्ठा वगैरे अशा प्रकारचे जे पेय आहेत हे कंटिन्यू जे सारखे प्यावं लागतात. कारण दर तासाभराला गळ्याला हा कोरडापणा जाणवतो आणि जे म्हणतात उन्हाळ्यामुळं ते अशक्तपणा येणं किंवा जु जुलाब लागणे आणि पोटाचं डिहायड्रेशन खराब झाल्यामुळं जेवण कमी जाणं हे तापमानामुळं होणारा त्रास आणि शक्यतो ह्याचा प्रकार, ह्याचा जी परिणाम आहे ते लहान मुलात दिसून येतो.
सध्या उन्हाळा खूप म्हणजे कडक असल्यामुळे व तापमान एवढं आहे की खूप भयानक आहे. त्याच्यामुळं बाहेर जाताना, उन्हामध्ये जात असताना, काही कामानिमित्त जात असताना शरीर थंड ठेवण्यासाठी डोक्यावर टोपी, डोळ्यासाठी गॉगल आणि उन्हामध्ये पांढरे कपडे हेच वापरणं गरजेचं आहे. आणि तसंच लहान मुलांचा म्हणजे की लहान मुलांना तर बाहेर निघणं ही शक्य होणार नाही, कारण की एवढं म्हणजे की तापमान आहे की जवळजवळ चाळीस डिग्री सेल्सिअसच्या जवळजवळ तापमान आहे. टेम्परेचर खूप असं म्हणजे की भयानक आहे. तरी सर्व जनतेने म्हणजे की आरोग्याची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे.